मिसा आणि रासुका असे कायदे राज्यघटनेतील डॅश डॅशवर आधारलेले आहेत. प्रतिबंधात्मक स्थानबद्धता, संरक्षक भेद, प्रतिबंधात्मक संरक्षण आणि कायद्यापुढे समानता. तर मिसा आणि रासुका हे जे कायदे आहेत तर राज्यघटनेमध्ये प्रतिबंधात्मक स्थानबद्धता यावरती ते आधारलेले आहेत. पर्याय क्रमांक 1 हे बरोबर उत्तर आहे, प्रतिबंधात्मक स्थानबद्धता. मार्गदर्शक तत्वावर डॅश डॅशचा प्रभाव आहे. समाजवादी विचारसरणी, गांधीवाद, 1935च्या कायद्यातील आदेशवजा सूचना आणि वरील सर्व. तर मार्गदर्शक तत्वे जी आहेत, डिरेक्टिव्ह प्रिन्सिपल जे आहेत, त्यावरती समाजवादी विचारसरणीचा प्रभाव आपल्याला दिसून येतो. भारताच्या घटना समितीची निवड डॅश डॅशने केली. जनतेने, संसदेने, पंतप्रधानांनी आणि प्रांतिक कायदेमंडळांनी. तर भारताची घटना समितीची जी निवड आहे तर ती प्रांतिक कायदेमंडळांनी केलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे काय आहे, बरोबर उत्तर आहे. डॅश डॅशला सार्वजनिक तिजोरीचा रक्षक म्हणतात, म्हणजेच गार्डियन ऑफ पब्लिक पर्स. नियंत्रक व महालेखापरीक्षक, महाधिवक्ता, महान्यायवादी आणि सॉलिसिटर जनरल. तर नियंत्रक आणि महालेखापरीक्षक जो असतो तर तो सार्वजनिक तिजोरीचा रक्षक त्याला म्हणतात, तो रक्षक असतो, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे योग्य उत्तर आहे. 91 म्हणजेच 91वी घटना दुरुस्ती 2003 नुसार मंत्रिमंडळातील मंत्र्यांची संख्या लोकसभा किंवा विधानसभेच्या सदस्य संख्येच्या किती असावी? 10%, 20%, 15% आणि 25%. तर ही जी घटना दुरुस्ती झाली ती 2003ला 91वी अमेंडमेंट जी झालेली आहे, तर यामध्ये त्याला अनुसरून लोकसभा आणि विधानसभेच्या सदस्य संख्येच्या मंत्रिमंडळातील मंत्र्याची जी संख्या आहे ती किती असावी? 15% असावी. पर्याय क्रमांक 3. मूलभूत हक्कामध्ये डॅश डॅश हक्काचा समावेश नाही. सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि शैक्षणिक. तर मूलभूत हक्क जे आहेत, फंडामेंटल जे राईट्स आहेत, तर यामध्ये सामाजिक हक्काचा समावेश आहे, राजकीय हक्काचा समावेश आहे, शैक्षणिक हक्काचा समावेश आहे, परंतु त्यामध्ये आर्थिक हक्क जे आहेत, इकॉनॉमिकल राईट्स, या हक्काचा समावेश मूलभूत हक्कामध्ये नाही. भारतीय घटना समितीचे कायदेशीर सल्लागार कोण होते? Lalkrishna Masani, doctor B. N. Rao, J. P. Kripalani आणि पट्टाभी सीतारामय्या. तर यामधील डॉक्टर BN राव जे होते हे घटना समितीचे कायदेशीर सल्लागार होते.
भारतातील घटना दुरुस्तीची पद्धती डॅश डॅश देशाच्या घटनेवरून घेतलेली आहे. म्हणजे जी अमेंडमेंट मेथड आहे तर ती कुणाकुणा आपण अडॅप्ट केलेली आहे कोणत्या देशातून? तर या ठिकाणी 4 पर्याय आहेत, जर्मनी, दक्षिण आफ्रिका, अमेरिका आणि आयर्लंड. तर दक्षिण आफ्रिका या देशावरून आपण ती घटना दुरुस्तीची जी पद्धती ती घेतलेली आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे बरोबर उत्तर आहे. राज्याच्या संचित निधीतून खर्च करावयाच्या रकमेला डॅश डॅशची संमती आवश्यक आहे. राज्यपाल, मुख्यमंत्री, लेखापाल आणि सभापती. तर जो संचित निधी असतो कोणत्याही राज्याचा, जर ती रक्कम आपल्याला खर्च करायची असली पैसे, तर राज्यपालाची संमती काय आहे, परमिशन ही आपल्याला आवश्यक आहे, ती ग्रँट असली पाहिजे. सर्वोच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांची नेमणूक, बघा सर्वोच्च न्यायालयातील सर्व न्यायाधीशांची नेमणूक डॅश डॅश करतात पंतप्रधान, राष्ट्रपती, पंतप्रधानाच्या सल्ल्याने राष्ट्रपती आणि मंत्रिमंडळ. तर या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाच्या सर्व न्यायाधीशाची नेमणूक ही राष्ट्रपती करतो, पण ती कुणाच्या सल्ल्याने करतो? पंतप्रधानाच्या सल्ल्याने करतो. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे बरोबर उत्तर आहे. 42वी घटना दुरुस्ती कोणत्या समितीच्या सूचनानुसार करण्यात आली? स्वर्णसिंग, पंतचली, मुदलियार आणि कैलासनाथ. तर स्वर्णसिंग समिती जी आहे हिच्या सूचनेनुसार, हिच्या रिकमेंडेशन ज्या शिफारशी होत्या किंवा ज्या काही इन्स्ट्रक्शन होत्या त्यानुसार 42वी घटना दुरुस्ती जी आहे तर ती करण्यात आलेली आहे. केंद्र लोकसेवा आयोग व राज्य लोकसेवा आयोग म्हणजे UPSC, Union Public Service Commission जे आहे आणि स्टेट सर्व्हिस जे आहे राज्य लोकसेवा आयोग यांची निर्मिती घटनेच्या डॅश डॅश कलमानुसार झालेली 315, 324, 348 आणि 361. तर कलम 315नुसार केंद्रीय लोकसेवा आयोग आणि राज्य लोकसेवा आयोग म्हणजे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन आणि स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन यानुसार 315मध्ये त्याची तरतूद केलेली आहे. 11व्या परिशिष्टात कशाचा समावेश केला गेला आहे? पंचायत राज, नगरपालिका, राष्ट्रीय भाषा आणि राज्यसभेतील जागांची वाटणी. तर 11वं जे परिशिष्ट आहे त्यामध्ये पंचायत राजचा समावेश केलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 बरोबर उत्तर आहे. डॅश डॅश या घटना समितीतील स्त्री सदस्य नव्हत्या दुर्गाबाई देशमुख, रेणुका रे, हंसा मेहता आणि ॲनी बेझंट. तर यापैकी ॲनी बेझंट ज्या होत्या ह्या घटना समितीतील स्त्री सदस्य म्हणजे लेडीज मेंबर नव्हत्या, परंतु दुर्गाबाई देशमुख, रेणुका रे, हंसा मेहता या घटना समितीमधील स्त्री सदस्य होत्या. त्याला अपवाद काय आहे? Annie Besant.
डॅशडॅशव्या परिशिष्टामध्ये केंद्र व राज्य यांची अधिकार विभागणी देण्यात आलेली आहे. 9वे परिशिष्ट, 8वे परिशिष्ट, 7वे परिशिष्ट, 10वे परिशिष्ट. तर यामध्ये ते परिशिष्ट आहे 7वे परिशिष्ट जे त्याच्यामध्ये सेंट्रल आणि स्टेट यांचे जे काही अधिकार आहेत तर त्याचं डिस्ट्रीब्युशन करण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये नमूद तसं केलेलं आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे बरोबर उत्तर आहे. 1953 साली स्थापन झालेल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल, VP Menon आणि फाजल अली. तर 1953ला जो काही राज्य पुनर्रचना आयोग जो स्थापन झाला होता त्याचे अध्यक्ष होते फाजल अली. संसद व संसदेच्या सदस्यांच्या विशेषाधिकारांची माहिती घटनेच्या कोणत्या कलमात दिलेली आहे? कलम 100, कलम 105, कलम 106 आणि कलम 107. तर यामध्ये कलम 105मध्ये संसद आणि संसदेचे जे काही मेंबर आहेत त्यांचे जे काही स्पेशल राईट्स आहेत, विशेष अधिकार, तर त्याच्यामध्ये त्या कलमात नमूद केलेले आहेत त्यांचे अधिकार. संसदेच्या सभागृहाचे कालावधी घटनेच्या डॅडॅच्या कलमात दिले आहेत. कलम 79, कलम 80, कलम 81, कलम 83. तर कलम 83मध्ये संसदेचे जी काही सभागृह आहे तर त्याचा कालावधी जो आहे तर तो किती असावा याच्याविषयी तरतूद त्यामध्ये केलेली आहे. राष्ट्रपतीचा उत्कृष्ट सल्लागार म्हणून डॅडॅशना काम करावे लागते. पंतप्रधान, सभापती, उपराष्ट्रपती आणि वरील सर्व. तर राष्ट्रपतीचा उत्कृष्ट सल्लागार म्हणून पंतप्रधानाला काम करावं लागतं. लोकसभा सभापतीच्या अनुपस्थित डॅडॅश हे सभापतीचे काम पाहतात. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि उपसभापती. अर्थातच लोकसभेचा जो सभापती तो जर गैरहजर असेल तर त्याच्या ठिकाणी काम पाहण्याचं काम हे कोण करतो? जो डेप्युटी स्पीकर ज्याला आपण म्हणतो उपसभापती, तर तो हे काम पाहत असतो. मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि CN study point हे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे आपल्याला व्हिडिओचे नोटिफिकेशन प्राप्त होतील. धन्यवाद. उद्या भेटूया 8व्या भागासह. Thank you.